ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र पारायण अध्याय चार. दत्तभक्तांनो, आज आपण गुरुचरित्रातील अत्यंत महत्त्वाचा अध्याय अध्याय चारचा दिव्य व गूढ अर्थ जाणून घेणार आहोत. या अध्यायात दत्तावताराचा तेजस्वी महिमा आणि गुरुचे महत्त्व सांगणारे अमूल्य संदेश दडलेले आहेत. सर्वांनी दत्त जयंतीचा महिमा असताना दत्तगुरु चरित्र हे पारायण करावे. गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्या घरात सुख शांती नांदते, संकटे दूर होतात, असाही महिमा खूप महत्त्वाचा आहे. तरी सर्वांनी श्री दत्तगुरूचे गुरुचरित्र अध्याय आपल्या घरात वाचावेत. आपल्या ह्या व्हिडिओवरून शेवटपर्यंत तुम्ही वाचू शकता. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्याची विनंती, एकोण सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी, आधी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानी का, सांगेन अत तुझ विवेका, अत्री ऋषीचा पूर्वका, सृष्टीपासून सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण, सर्वा ठाई वास पूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण, हिरण्यगर्भ अंड निर्मले. तेचे ब्रह्मांड नाम झाले, रजोगुणी ब्रह्मासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेचे ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली एका. एक शकल भूमिका, होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन, रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी सप्त पुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परी एसी, सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस, पुलस्त्य पुलह क्रतु वशिष्ठ. सप्त पुत्र झाले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रमधील अत्री, तेथून पीठ गुरु संतती. सांगेन एका एक चित्ती, सौभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या, नाम तिचे अनसुया. पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप काय सांगो. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गैश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चित्तीत मानसी. इंद्रादी सुरवर मिळुनी, त्रयमूर्तीपासी जाऊनी. विनविताती प्रकाशोनी, आचार अत्री ऋषीचा.
इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता श्री अनसुया आचार तिचा सांगो काया तुम्हा प्रती विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाकाया मानसी अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवने काळी. मी तिचा आचार देखोनी सूर्य भीतीसे गगनी उष्ण तिजला होई म्हणूनी मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिऊनी देखा नम्र झाली पादुका शाप देईल म्हणून एका समस्त आम्ही भीतसे. नेनो घेईल कवन स्थान कोण्या देवाचे हिरोन एखाद्या ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी करवा उपाय ते जगत महादेवराय जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणून आलो तुम्हा सांगो. नो करा न कराल जरी उपाय यासी सेवा करी आम्ही तिसी तिचे द्वारी अहर्निसी राहू चित्त धरोनिया. ऐसे एकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती चला जाऊ पाहू कैसे सती म्हणती आहे पतिव्रता. व्रत भंग करुनी तिसी ठेवून येऊ भूमीसी अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे आश्रम आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनसुयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. श्रुदे बहु पिडोन आम्ही आलो ब्राह्मण त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि ठाया. सदा तुमचे आश्रमात संत पर्ण अभ्यागत एक आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागवाया. इतुके ऐकुनी अनसुया नमन केले तक्षणिया बैसकार करोनिया शालन केले चरण त्याचे अद्य अर्घ्यपाद्य देऊनी त्यासी गंधाक्षता पुष्पेसी सवेच म्हणतसे हरसी आरोगन सारिजे. अतिथी म्हणे तयवेळी करोनी आलो आंघोळी ऋषी येते बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे.
वासना पाहोनी अतिथी ते, काय केले पतिव्रते, ठाय घातले त्वरित, बैसकार केला देखा. बैसओनिया पाटावरी, घृतेसे पात्र अभिधारी, घेऊन आली आपण शिरी, शाक पाक तै वेळी. तिचे म्हणती अहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी, देखोनी तुझे स्वरूप सुंदरी, अभीष्ट मानसी अनेकसे. नग्न होऊनी आम्हासी, अन्न वाढावे परी ऐसी, अथवा काय निरोप देसी, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजाचे वचन, अनसुया करी चिंतन, आले विप्र पहावया मन, कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी, विचार करी अंतकरणी, अतिथी विमुख तरी हानी, निरोप केवी उल्लघू. माझे मन असे निर्मळ, काय करील मन्मथ खळ, पतीचे असे तपफळ, तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोनी मानसी, तथास्तु म्हणे तयासी, भोजन करावे स्वस्थ चित्तेसी, नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडोनी नग्न, म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊन सती देखा, घेऊन आली अन्नोदका, तव तिची झाले बाळका, ठाया पुढे लोळती. बाळे देखोनी अनुसया, भयचकित होऊनिया, पुनरपि वस्त्रे नेसोनिया, आली तया बाळकाजवळी. रुदन करीती तिन्ही बाळे, अनसुया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ, म्हणून कडिये घेतसे. कडिये घेऊनी बाळकासी, स्तनपान करवी अतिहर्षी, एका सांडोनी एकासी, क्षुधा निवारण करीतसे. पाहे पानवल काय घडले, त्रयमूर्तीचे झाले बाळे, स्तनपान मात्रे तोषले, तपफळ ऐसे परी पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन, सप्त समुद्र वडवाग्नी जान, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी, सृष्टी करणे अहर्निसी, त्याची क्षुधा स्तनपानीसी, केवी झाली निवारण. भालाक्ष कर्पूर गौर, पंचवक्त्र काळा निरुद्र, स्तनपान करवी अनसुया सुंदर, तपस्वी अत्री ऐसा.
अनसुया अत्री रमणी नवती ऐसी कोणी, त्रयमूर्तीची झाली जननी, ख्याती झाली त्रिभुवनात. कडये घेऊनी बाळकासी, खेळवितसे तिघासी, घालोनिया पाळण्यासी, पयदे गाई तै वेळी, पयदे गाय नाना परी, उपनिषदार्थ अतिकुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी, संबोधितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तै वेळी, मध्यान्ह वेळ अतिथी काळी, अत्री ऋषी अति निर्मळी, आला आपुले आश्रमा. घरा माझी अवलोकिता, तव देखिली अनसुया गाता, कैची बाळे ऐसे म्हणता, पुसतसे स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत, ऋषी ज्ञानी असे पाहत, त्रयमूर्ती हेची म्हणत, नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा, संतोष विष्णू ऋषनायका, आनंद झाला चतुर्मुखा, प्रसन्न झाले तै वेळी. बाळ राहिले पाळणेसी, निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी, साधू साधू अत्री ऋषी, अनसुया सत्यपतिवृत्ता, तुष्टलो तुझे भक्तीसी, माग मनी वर इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी, जे वाचीसी मग आत्ता. अनसुया म्हणे ऋषीसी, प्राणेश्वरा तुझी होसी, देव पातले तुमच्या भक्तीसी, पुत्र मागा तुम्ही आत्ता. तिघे बाळक माझे घरी, राहावी माझे पुत्रा परी, हेची मागतो निर्धारी, त्रयमूर्ती आपणा एकरूपा. ऐसे वचन ऐकोनिया, वर दिदला मूर्ती तिनी, राहती बाळके म्हणूनी, आपण गेले निजलयासी. त्रिमूर्ती राहिले त्याचे घरी, अनसुया पोशी बाळका परी, नामे ठेविली प्रतिकरी प्रीतिकरी, त्रिवर्गाची परियेसा. ब्रह्मा मूर्ती चंद्र झाला, विष्णू मूर्ती दत्त केवळा, ईश्वर तो दुर्वास नाम पावला, तिघे पुत्रे अनुसयेचे. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मा मूर्ती चंद्र झाला, विष्णू मूर्ती दत्त कोयवळा, ईश्वर तो दुर्वास नाम पावला, तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्र देखा, उभे राहुनी माते सन्मुखा, निरोप मागती कौतुका, जाऊ तपा निजस्थाना.
दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थ आचरोनी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते, चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरोनी चित्ती, त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती ती एसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत, राहील तुमचे धरोनी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती एके होऊन दत्तात्रेय राहिला आपण, दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थान अनुष्ठानासी. अनसुयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका, नाम दत्तात्रेय एका मूळपीठ श्री गुरुचे. ऐशा परिसिद्ध देखा कथा सांगे नामधारका, संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय सिद्ध योगीश्वरा भक्त जन मनोहरा, तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. जय जय गुरुवीर सम जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त. तुझे निप्रसादे मज ज्ञान उपजले सहज, तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयचा अवतारू सांगितला पूर्वापारू, पुढे अवतार झाले गुरु कवने परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू, एकता होय मनोहर हरू सकाळ भीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्यान सिद्ध नामधारका संवादे अनसुयेपाख्यान नाम चतुर्थ अध्याय. श्री गुरु दत्तात्रय पर्णमस्तु. भक्तांनो, श्री गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय आपल्या जीवनाला प्रकाश देणारा, दीप देणारा आहे. तरी प्रत्येकाने साक्षात तुमच्याकडे ग्रंथ नसेल तरी आपल्या व्हिडिओमधून वाचू शकता. वाचता नाही आलं, वाचायला टाईम नाही भेटला तरी निदान ऐकायला तरी तुम्ही हा व्हिडिओ लावू शकता. याने आपल्या घरातील सर्व संकटे, सर्व अडचणी दूर होतील, शांती मिळेल. अध्याय चारमधील उपदेशांनी आपल्याला गुरुचरणातील पूर्ण शरणागती आणि श्रद्धेची अनुभूती दिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अध्याय पाच तुम्हाला अशाच तऱ्हेने आणून देऊ का, त्याचा व्हिडिओ बनवायचा का. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरु.